बातमी रायगडातून आहे. वाढदिवसानिमित्त रायगडमध्ये अदिती तटकरेंचे फलक झळकले आहेत. फलकावर फिक्स पालकमंत्री असा आशय लिहिण्यात आलेला आहे. रायगडामध्ये पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम असताना अशा पद्धतीचे फलक झळकताना पाहायला मिळत आहेत. मंत्री अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या फलकांवरती पुन्हा एकदा फिक्स पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहुयात.
राज्यात महायुतीचं सरकार येऊन तीन महिने झाले तरी देखील रायगड जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळाले नाही, कारण राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा पालकमंत्री पदावरून संघर्ष सुरू आहे. आणि आज मंत्री अदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लागलेल्या बॅनरवर फिक्स पालकमंत्री पदाचा असा उल्लेख करण्यात आलेला आहे. हे दृश्य आहेत माणगाव बाजारपेठेमध्ये. माणगाव शहर राष्ट्रवादी Congress पार्टीतर्फे लावण्यात आलेल्या शुभेच्छाच्या बॅनरवर आपण पाहत आहे फिक्स पालकमंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यात पालकमंत्री कोण होणार याची चर्चा सध्या सुरू आहे. शिवसेनेकडूनही या बाब अशाच बाबतची बॅनरबाजी आहे तो ते मधल्या काळामध्ये झाली होती आणि पुन्हा एकदा अदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरने आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण सुरू झालेलं आहे की आता या बॅनरला शिवसेनेकडून कशा पद्धतीने उत्तर देणार आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना हा वाद पेटणार का हेही पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.